हॅलो, नमस्कार. कसे आहात मंडळी सगळे? मी स्मिता तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. आणि आज आहे ना मी पावभाजी बनवणार आहे, तर त्याची मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. मला नक्की सांगा तुम्हाला मी केलेली पावभाजी आवडली का ते. आणि चला मी तुम्हाला माझे इन्ग्रेडियंट दाखवते सगळे पावभाजी.
तर पावभाजीसाठी आहे ना मी इथे बटाटे, एक सिमला मिरची, थोडासा फ्लॉवर आणि थोडासा मटार घेणार आहे याच्यामधला. आणि मी तीन लोकांच्या अंदाजाने बनवणार आहे, तर त्याच्यामुळे मी सगळं थोडं थोडं सामान घेणार आहे. चला तर मग ह्या सगळ्या गोष्टी मी कट करते आणि मग तुम्हाला पुन्हा भेटते.
तर मंडळी,
मी ह्या सगळ्या भाज्या अशा छान बारीक कट करून घेतलेला आहे. फ्लॉवर कट केलेला आहे, बटाटा कट केलेला आहे, सिमला मिरची आणि मटार. याच्यामध्ये कोणाला हवं असेल म्हणजे बऱ्याच लोकांमध्ये कोबी घातला जातो, बीट घातलं जातं. बीट कलरसाठी खरं तर छान आहे, पण माझ्याकडे आता सध्या जेवढ्या भाज्या अवेलेबल आहेत तर त्याच्यामध्ये मी आज पावभाजी करणार आहे. तर चला मग आता ह्या सगळ्या भाज्या मी धुवून घेते आणि सगळ्या भाज्या कुकरला लावून आणि मग त्याच्यानंतर त्याला कुकरला लावून चांगल्या चार ते पाच शिट्ट्या करून ह्या भाज्या चांगल्या शिजवून घ्यायच्या आणि मग भेटू पुन्हा. हे बघा, तर मी आता इथे भाज्या दोन ते तीन पाण्याने छान अशा धुवून घेतलेल्या आहेत आणि आता त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालणार आहे. एक छोटा ग्लास थोडं पाणी घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ना मी एक अर्धा चमचा मीठ घालणार आहे की जेणेकरून भाज्यांना पण छान मीठ लागतं आणि ते टेस्टी लागतं नंतर. आणि हे सगळं छान असं मिक्स करून घेऊयात आपण. आणि हे आता कुकरला लावून मी याच्या तीन ते चार शिट्ट्या करून घेणार आहे. चला तर आपण आता याला कुकरला झाकण लावू आणि याच्या शिट्ट्या करून घेऊ. तर मंडळी तुम्ही इथे पाहू शकता आपण आज पावभाजीची रेसिपी बघतोय. तर इथे मी सगळ्या ह्या भाज्या उकडून घेतलेल्या आहेत आणि आहे ना मी कायमच पहिल्यापासून आहे ना भाजी ज्यावेळी आपण शिजवतो त्यावेळी पाणी घालतो त्याच्यामध्ये, तर मी हे सगळं पाणी त्याच्यातलं काढून घेते. कारण काय होतं ना, ज्यावेळी आपण त्याच्यामध्ये पाणी घालतो सगळं तर त्यावेळेला ते पाणी घातलेलं काय होतं, ते तसंच जर आपण स्मॅश करायला गेलो तर ते असं होत नाही, छान असं बारीक असं व्यवस्थित होत नाही. त्याच्यामुळं मी कायम पहिल्यापासूनच आहे ना त्याच्यातलं सगळं पाणी साईडला काढून घेते. हे पाणी फेकून द्यायचं नाही, हे पाणी ह्याच्यामध्ये भाजीला परत वापरायचं. आपण थोडं घट्ट पातळ कस कन्सिस्टन्सी आपण करतो तर तेव्हा ते हे पाणी ह्याच्यामध्ये वापरायचं आणि ते पाणी मी नंतर त्याच्यामध्ये भाजीमध्ये घालणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथे कोथिंबीर, थोडासा लसूण, दोन ते तीन पाकळ्या मी लसूण घेतला. ही ॲक्च्युली माझ्या आईची रेसिपी आहे. माझी आई कायम पावभाजी करताना त्याच्यामध्ये दोन ते तीन पाकळ्या लसूण घालते आणि खरंच त्याने खूप छान टेस्ट येते. इथे टोमॅटो घेतला आहे बारीक चिरून एक, आणि इथे एक ते दीड कांदा घेतलेला आहे. याच्यातला मी थोडासा खाण्यासाठी म्हणून वरती घालायला ठेवणार आहे आणि थोडासा भाजीला म्हणून ठेवणार आहे. आणि हे सगळं मी आता तुम्हाला पुढे दाखवते मी कसं कसं करणार आहे. त्याच्या आधी मी हे छान बारीक करून घेते. इथे काढून ठेवलेला आहे पावभाजी मसाला आणि इथे थोडंसं बटर मेल्ट करून करायला बाहेर काढून ठेवलेलं आहे. चला तर मग मी हे बारीक करून घेते आणि भेटते तुम्हाला. मंडळी तुम्ही पाहू शकता मी आता इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये ना बटर घातलं तरीही चालतं, पण माझ्याकडे थोडं तूप आत्ता आहे सध्या जास्तीचं, तर मी थोडंसं त्याच्यामध्ये ना
तूप पण ॲड करणार आहे, थोडंसं एकदम एक अर्धा चमचा वगैरे. त्यांनी एक अशी छान बटरी टेस्ट आपण म्हणतो ना तशी येते. आपण नंतर पण वरून थोडं बटर टाकून खातोच म्हणा, पण तरी पण एकदा थोडंसं टाकलं ना की अजून छान लागतं ते. आता हे माझं थोडं तेल आता तापत आलेलं आहे, तर चला त्याच्यामध्ये मी आता हा लसूण टाकून घेते. लसूण थोडासा तेल गरम झालं नव्हतं I think, थोडा लसूण आता परतला की त्याच्यामध्ये मी कांदा घालून घेते. बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे आणि आता हा कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही आता इथं बघू शकता, मी तुम्हाला म्हणाले मगाशी की त्याच्यातलं पाणी काढून घेतल्यामुळे ही छान भाजी मिक्स झालेली आहे किंवा अशी छान बारीक करता येते. तर तुम्ही बघू शकता सगळ्या भाज्या एकदम व्यवस्थित बारीक झालेल्या आहेत आणि एकदम व्यवस्थित छान मिक्स पण झालेल्या आहेत. आणि त्याच्यासाठीच म्हणून मी हे असं पाणी साईडला काढते आणि मी नंतर दाखवते पुढे की मी हे त्याच्यामध्ये पाणी घालणार आहे की नाही ते. आणि आता इथं आपण हा कांदा परतायला ठेवलेला आहे. आता इथं बघू शकता मी कांदा परतल्यानंतर पुन्हा त्याच्यामध्ये टोमॅटो टाकला आणि आता हा टोमॅटो छान गाळ झालेला आहे, म्हणजे छान परतला गेलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा अंदाजे तिखट टाकून, ह्याच्यामध्ये मी लाल मिरची पावडर वापरलेली आहे. ही आपलं काळं तिखट किंवा कांदा लसूण मसाला ह्याला नाही वापरायचा, लाल मिरची पावडर मिळते ना ती वापरायची, जेणेकरून त्याला एक छान चव येते. कांदा लसूण मसाल्यामुळे ती अशी छान टेस्ट नाही लागत. आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये टाकूयात आपण हा पावभाजी मसाला दोन चमचे. आणि हा जो पावभाजी मसाला जो मी टाकलाय ना, हे पावभाजी मसाला टाकल्यानंतर हे छान सगळं तेलात एकदम परतून घ्यायचं. तो मसाला जो असतो आपण जो टाकतो तो तो मसाला टाकल्यानंतर एक छान लालसर असं तेल सुटलं पाहिजे, तोपर्यंत हे छान भाजून घेऊया आपण. बघू शकता तुम्ही आता हा छान मसाला मिक्स झालेला एकत्र झालेला आहे. आणि आता याच्यामध्ये मी भाजी टाकतो. आता इथे गॅस बारीक केलेला आहे मी. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता ह्या ज्या सगळ्या भाज्या आहेत ना, ह्या सगळ्याच्या सगळ्या भाज्या आता आपल्याला छान पहिल्यांदा ह्या जी भाजी आपण टाकली आहे, जे कांदा आणि टोमॅटो जे घालून केलं होतं, तर ते पहिल्यांदा सगळ्याच्या छान मिक्स करून घ्यायचं. सगळ्यात मोठी चूक आपण हे करतो की हे टाकायचं, हे थोडंसं मिक्स करायचं, आपण लगेच पाणी टाकायची ह्याला घाई करतो खरं तर, जे की अजिबात नाही करायची. तुम्ही बाहेर जर गेलात तर तुम्ही कधी बघितलंय का पावभाजी करताना ते लोक खूप छान असं हे परतून घेतात याच्यामध्ये आणि मग त्याच्यानंतर बऱ्याच वेळानंतर पाणी घालतात. आता ह्याच्यामध्ये मी
परतून घेणार हे छान. ह्याला छान तेल सुटलं पाहिजे. थोडासा लो मीडियम लो मीडियम गॅसवरती असं हे आपण करून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता मी थोडा मीडियम इथे करणार आहे. आणि आपण पुरणाला कसा चटका देतो तसा असा याला छान चटका देऊन द्यायचा. बघू शकता तुम्ही याला आता. आणि आता याच्यानंतर याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि हे पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं. हे असं मिक्स झालं की त्याला थोडीशी अशी उकळी फुटू द्यायची. बघू शकता तुम्ही इथं त्याला आता उकळी हळूहळू उकळी फुटायला लागली. याचा आवाज ऐकला मंडळी? असा आवाज यायला पाहिजे. आणि हे आता छान मिक्स करायचं. आणि आपण जे मगाशी भाजीचं पाणी काढलेलं होतं ते पाणी हळूहळू याच्यामध्ये तुम्हाला कशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्या पद्धतीनं हे त्याच्यात मिक्स करत जायचं. बघू शकता तुम्ही अजून पण थोडंसं घट्ट वाटतंय मला हे, तर मी अजून थोडंसं याला पाणी घालणार आहे. आणि मीठ आता जपून टाकायचं, कारण आपण मगाशी शिजताना त्याला मीठ घातलेलं होतं. तुम्ही कलर पण बघू शकता किती मस्त कलर आलाय त्याला. आणि आता याला वरून घालायची छान अशी हिरवीगार भरपूर अशी कोथिंबीर.
चला तर मंडळी, या मग तुम्ही पण छान अशी पावभाजी खाण्यासाठी. पावभाजी तयार आहे आता आपली. बटर आणि थोडासा कांदा. या मग सगळे पावभाजी खायला.